परमार्थ आहे कळस. पण एक गोष्ट ध्यान देऊन ऐका, परमार्थ जरी कळस असला, परमार्थ जरी कळस असला तर संसार हा पाया आहे आणि पायाशिवाय मंदिर बांधता येत नाही. मग मंदिरे बांधण्यासाठी पाया हा बांधावाच लागतो आणि मंदिरे बांधावी. संत स्वतः सांगतात मंदिरे बांधावी, मूर्ती प्राण प्रतिष्ठा करावी. पण मला सांगा, आपल्याला मंदिर बांधायचे आहे, ते मंदिर बांधण्यासाठी त्या मंदिराचा पाया अगोदर बांधावा लागेल का कळस? बरोबर, पाया. आणि तो पाया आहे संसार. बघा, तुम्ही या जगात बिना कळसाचं मंदिर पाहिलं असेल, ज्या मंदिराला कळसच नाही, कदाचित असं मंदिर पाहिलं असेल. पण तुम्ही या जगात बिना पायाचं मंदिर पाहिलं का, की ज्या मंदिराला पायाच नाही, असं हवेत लटकलेलं पाहिलं का? नाही. म्हणजे कदाचित मंदिराला कळस नसेल, पण पाया हा असतोच आणि तो पाया आहे संसार.